जय सियाराम मंडळी, मी सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पुणे पश्चिम महाराष्ट्र येथून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा सलग चौथा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे द्वितीय सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊयात.
दुपारी मध्यान्ह पूजेनंतर महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी आणि भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर पुनश्च एकदा सर्व यात्रिकी सज्ज झाले पुढील प्रवासासाठी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका सुशोभित अशा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गाकडे प्रस्थान केले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
औद्योगिकीकरणामुळे देशाची आर्थिक प्रगती झाली, रोजगाराच्या संधी वाढल्या आणि जीवनशैलीत सुधारणा झाली. परंतु या प्रगतीमागे पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे. कारखान्यातून निघणारे धूर, रसायने आणि सांडपाणी नद्यांचं, हवेचं आणि जमिनीचं प्रदूषण करत आहेत.
जास्त झाडेतोड, भूगर्भजलाचा अतिउपसा आणि घनकचऱ्याचे अयोग्य व्यवस्थापन यामुळे नैसर्गिक समतोल बिघडत आहे. अनेक कारखाने नियमांकडे दुर्लक्ष करून विषारी अपशिष्ट थेट नद्यांमध्ये सोडतात, ज्यामुळे पाणी आणि आरोग्य दोन्ही धोक्यात येते. शहरीकरण वाढत असताना हरित क्षेत्र कमी होत आहे, त्यामुळे जैवविविधता कमी होते, वणवे वाढतात आणि हवामान बदलाचे प्रमाण वाढते. औद्योगिकीकरणाचे फायदे असले तरी त्याचे पर्यावरणावर होणारे परिणाम दूरगामी आणि घातक आहेत. म्हणूनच शाश्वत औद्योगिकीकरणाची गरज आहे, जिथे प्रगतीही होईल आणि पर्यावरणही टिकून राहील.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सायंकाळी संकेत मंगल कार्यालय, पिंपरे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले आणि याच ठिकाणी सायंकाळच्या नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. यासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवान दात्यांचे नाव आहे यमाजी भाऊ जगताप. अन्नदान ही केवळ व्यवस्थेचा भाग नसून ती एक पवित्र सेवा आहे. भक्त म्हणजे भगवंताचे स्वरूप या भावनेतून भाविकांची काळजी घेतली जात आहे आणि हेच आपल्या पूज्यपाद प्रभूंची कृपा प्राप्त करण्याचे साधन मानले जात आहे. या अन्नदात्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. मनापासून त्यांचे कौतुक आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
वृक्षारोपण हे पर्यावरण रक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. झाडे आपल्याला शुद्ध हवा, छाया, अन्न आणि प्राणवायू देतात. वाढते प्रदूषण, तापमानवाढ आणि पावसातील अनियमितता यावर उपाय म्हणून वृक्षारोपण हा सर्वोत्तम मार्ग आहे. हे फक्त आजच्या पिढीसाठी नाही, तर भविष्यातील अनेक पिढ्यांसाठीही एक अमूल्य देणगी आहे. त्यामुळे केवळ बोलून न चालता प्रत्यक्ष कृती करणे गरजेचे आहे. शाळा, संस्था, गाव पातळीवर असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत. एक झाड लावणे म्हणजे एक जीव वाचवणे होय. वृक्षारोपण ही केवळ जबाबदारी नाही, तर भविष्यासाठीची गुंतवणूक आहे. म्हणून सर्वांनी मिळून झाडे लावली तर पृथ्वीला पुन्हा आपले हिरवे स्वप्न मिळू शकते.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्गरक्षण हीच ईश्वर सेवा असे मानून निघालेल्या या वसुंधरा पायीदिंडीमध्ये प्रत्येक यात्रिकीच्या चेहऱ्यावर तेज, मुखामध्ये अखंड पूज्यपाद प्रभूंचे नाम, प्रत्येक मनात असणारा उत्कट भाव झळकतोय. त्यामुळे या पदयात्रेतील पडणाऱ्या प्रत्येक पावलामुळे वसुंधरा माता आनंदित होत आहे. आणि आता आपली ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली आहे जय दुर्गा लॉन्स, पाडेगाव, तालुका खंडाळा या ठिकाणी. सर्व यात्रिकी आणि भक्तगण यांच्या द्विगुणित होणाऱ्या उत्साहामुळे संपूर्ण परिसरामध्ये भक्तिभावाचे तरंग आणि आनंदाच्या लहरी उमटत आहेत. सर्व सुवासिनी नटून थटून आपल्या पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांच्या औक्षणासाठी तयार झाल्या आहेत. आकर्षक अशा रांगोळ्या, फुलांची आरास यांनी मंत्रमुग्ध करणारे वातावरण या ठिकाणी तयार झाले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु मा
याच ठिकाणी सांजारती संपन्न झाली आणि सर्व यात्रिकी आणि भक्तगणांसाठी महाप्रसादासाठीचे वितरण करण्यात आले. यात्रिकी व भाविक ईश्वराचे स्वरूप आहेत असे मानून निस्वार्थ वृत्तीने अन्नदान करणारे आजच्या सायंकाळच्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत संतोष कुंडलिक देवकर. तसेच रात्रीच्या महाप्रसादामध्ये गोड पदार्थांचे सुद्धा वितरण करण्यात आले आणि त्यासाठी ज्या दात्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवान दात्यांचे नाव आहे रेखा सोपान धमाळ. या दोन्ही दात्यांचे मनपूर्वक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.